नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण कर्जत राशीन स्पेशल शिपि आमटी बनवणार आहोत आणि त्यासाठी ह्या डाळी घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये तुरीची डाळ, उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ, मसूरची डाळ, मुगाची डाळ आणि ही आहे मटकीची डाळ. तर ह्या सर्व डाळी आपल्याला घ्यायच्या आहेत आणि ह्या सर्व डाळी ज्या आहेत त्या पावशेर पावशेर घेतलेल्या आहेत, म्हणजे एकूण या दीड किलो डाळी झालेल्या आहेत आणि ह्या डाळी आपल्याला स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत. ही जी आमटी आहे ती अगदी आपण हॉटेलच्या स्टाईलने बनवणार आहोत, म्हणजे ज्याप्रमाणे हॉटेलमध्ये मिळते अगदी तशीच ही आमटी तयार होणार आहे. आणि ही आमटी आपण तीस लिटरच्या प्रमाणामध्ये बनवतोय, म्हणजे ही आमटी बनवून तुम्ही अगदी बिझनेससुद्धा करू शकता, या आमटी विकूसुद्धा शकता, घरगुती हा बिझनेससुद्धा करू शकता. अशी अगदी परफेक्ट हे प्रमाण आहे. आता ह्या डाळी ज्या आहेत त्या स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी मी कुकरमध्ये पाणी घातलेलं आहे, हळद घालायची आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ह्या ज्या डाळी आहेत त्या घालायच्या आहेत. तर हा छोटा कुकर आहे म्हणून ह्या डाळी मी दोन वेळा शिजवून घेणार आहे या कुकरमध्ये आणि अगदी आपल्याला डाळ ज्या डाळी आहेत त्या गाळ अशा शिजवून घ्यायच्या आहेत. आता डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण वाटण करणार आहोत, ते भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पावशेर खोबरे घेतलेले आहेत, हे खोबरे आपल्याला मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. तर हे भाजण्यासाठी मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, जास्त प्रमाणात असल्यामुळे हे मी चुलीवरच भाजून घेत आहे आणि हे आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी खोबरे भाजलेले आहेत, आपण सर्व काढून घेऊयात आणि त्यानंतर आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा यासाठी जास्त लागतो, तर दीड किलो एवढा कांदा मी कट करून घेतलेला आहे अशा उभा आणि हा कांदा आपल्याला आता भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजताना मस्त असा काळसर होईपर्यंत भाजायचा आहे, म्हणजे जी आमटी आहे ती छान चवीलाही लागते आणि कलरही छान येतो. आता हा चुलीवरतीच छान असा आपण लोखंडी कढईमध्ये भाजल्यामुळे अगदी पटकनसुद्धा भाजतो. आता हलकासा कांद्याचा कलर जो आहे तो चेंज झालेला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि तेल घालून आपल्याला सतत हलवत हलवत हा कांदा आणखी भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला या रंगावरती कांदा भाजायचा आहे. हा काढून घेऊया आणि आणखी एक बॅच राहिली होती ती सुद्धा मी याच पद्धतीने भाजून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला याचं वाटण करायचं आहे. त्याचबरोबर दोन जोडे कोथिंबीरीच्या घेतलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये वाटण बनवलेले तर आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे या ठिकाणी, त्याचबरोबर खोबऱ्याचं सुद्धा कूट करून घेतलेला आहे आणि कांदा कोथिंबीर घालून बारीक केलेला आहे आणि ही बाच बाकीची जी कोथिंबीर आहे ती आपण भाजी करताना वापरणार आहोत. तर या ठिकाणी एक लिटरची जी तेल असतं, पॅकेट असतं, ते पूर्ण याच्यामध्ये घातलेलं आहे. आता तेलामध्ये आपण सुरुवातीला आलं लसूणची पेस्ट घालणार आहे. ह्या आमटीमध्ये जिरे आणि मोहरी वापरली जात नाही, त्यामुळे आपण डायरेक्टली याच्यामध्ये जे आपण आलं लसूण पेस्ट घातली होती ती घातली आहे. ती छान अशी परतल्याच्या नंतर खोबऱ्याचा जो कूट होता भाजून घेतला तो घातलेला आहे. जास्त आपल्याला भाजायचा नाही, आता करपू शकतो. त्यानंतर आपण जे कांदा आणि कोथिंबीरीचं वाटण केलेलं होतं ते याच्यामध्ये घातलेलं आहे.
आणि हे आपल्याला तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपण हे सर्व व्यवस्थित असं परतवून घेणार आहोत. ह्या आमटीमध्ये कढीपत्तासुद्धा घातला जात नाही, जे आपण हॉटेलमधून विकत आणतो त्यामध्ये, त्यामुळे मी सुद्धा याच्यामध्ये घातलेला नाही. आता यानंतर आपल्याला याच्यामध्ये छान हे परतल्यानंतर मसाले घालायचे. त्याच्यामध्ये मटण मसाला घातला आहे. हे जे जे प्रमाण आहे ते मी पूर्ण डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, दिलेलं आहे, त्याच्यामुळे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही चेक करू शकता. आता मटण मसाल्याचे तीन पॅकेट होते छोटे छोटे, ते आपण याच्यामध्ये घातलेले आहेत. त्यानंतर ही मिरची पावडर घातलेली आहे. व्यवस्थित असं हे मसाले आपल्याला हलवून घ्यायचे आहेत. त्यानंतर सवाईचा गोडा मसाला घातलेला आहे, तुम्ही कोणत्याही ब्रँडचा वापरू शकता. त्यानंतर आपण ही कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, तो घालायचा आहे आणि सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहेत. त्यानंतर तरी पावडरसुद्धा आपण घातलेली आहे, कारण ही आमटी जी आहे ती छान अशी कट आलेली असते, तरीबाज अशी बनवली जाते, त्यामुळे आपण तरी पावडरसुद्धा याच्यामध्ये घातला आहे आणि तेलाचं प्रमाणसुद्धा थोडंसं जास्तच वापरलं जातं. आता हे मसाल्यांनासुद्धा तेल सुटलेलं आहे. त्यानंतर गरम मसाल्याच्या या छोट्या छोट्या तीन पुड्या आहेत, तीन पॅकेट आहेत, ते आपण याच्यामध्ये घातलेले आहेत. सर्व आता व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं आहे. सतत हे मसाले हलवून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाले खाली चिटकणार नाहीत. त्यानंतर धने पावडर घातलेली आहे एक पॅकेट. आणि यानंतर महत्त्वाचा हा मसाला आहे, ज्यामुळे अगदी हॉटेलमध्ये मिळते तशी शिपी आमटीची चव येते, ती म्हणजे शिपी आमटी मसाला हा आपण याच्यामध्ये घातलेला आहे. हा जर मसाला आपण याच्यामध्ये घातला तर अगदी हा मसाला कर्जत आणि राशीनमध्ये दुकानांमध्ये मिळतो. तर हा मसाला जर घातला तर अगदी हॉटेलमध्ये जशी मिळते तशी ही शिपी आमटी तयार होते. तर हा दळवी बंधूंचा मसाला आहे, शिपी आमटी स्पेशल हा मसाला आहे. या मसाल्यांमुळे अगदी आपण जशी हॉटेलमधून शिपी आमटी आणतो त्या शिपी आमटीसारखी ही आमटी तयार होते. हा सिक्रेट मसाला आहे, हा आपण याच्यामध्ये घातलेला आहे. तर साधारणतः मी चार पॅकेट घातलेले आहेत ह्या तीस लिटरसाठी. ह्यांचं जे प्रमाण आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये मी पूर्ण दिलेलं आहे. आता हे मसालेसुद्धा आपल्याला ह्या तेलामध्ये व्यवस्थित असे परतवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी घातलेलं आहे, जेणेकरून हे मसाले आपले छान असे परतलेही जातील आणि त्याचबरोबर करपणार नाही, त्यासाठी आपल्याला पाणी घातलेलं आहे थोडंसं अगदी, आणि हे छान असे परतवून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित असे मसाले परतले आहेत. त्यानंतर ज्या डाळी आपण शिजवल्या होत्या त्या डाळी आपल्याला मिक्सरला अगदी बारीक वाटून घ्यायच्या आहेत, तशाच वापरायच्या नाहीत, अगदी बारीक मिक्सरला वाटून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये पाणीसुद्धा घालायचं आहे, म्हणजे याच्या घोटाळ्या होत नाहीत. आता ही जी डाळ आहे ती मी याच्यामध्ये घातलेली आहे. आणखी डाळ शिल्लक आहे, परंतु ही सुरुवातीला याच्यामध्ये मिक्स करून घेते व्यवस्थित अशी, आणि मिक्स झाल्याच्या नंतर आपण बाकीची राहिलेली जी डाळ आहे ती डाळ याच्यामध्ये घालणार आहोत. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला अगदी मिक्सरला सर्व डाळी वाटून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचे आहे, म्हणजे डाळीच्या घोटाळ्या होत नाही. अगदी प्लेन अशी आपली शिपी आमटी जी आहे ती तयार होते.
आता त्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी घालताना कोमट घालायचं, म्हणजे छान अशी तरी येते. हे पाणी अगोदरच मी गरम करून ठेवलेलं होतं आणि व्यवस्थित असं आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. तर शिपी आमटी ही अगदी घट्ट नसते, पातळसरच असते, त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये पाणीसुद्धा थोडंसं त्याच बेतानं घालायचं आहे, म्हणजे ही आमटी घट्ट होणार नाही आणि अगदी खूपच पातळ होणार नाही याचीसुद्धा काळजी घ्यायची आहे. तर आपण हे तीस लिटरसाठी दीड किलो डाळ वापरली आहे, हे प्रमाण जे आहे ते अगदी परफेक्ट आहे. तर या ठिकाणी पाणीसुद्धा आपण घातलेलं आहे, अगदी परफेक्ट हे प्रमाण झालेलं आहे, अगदी खूप घट्टही नाही आणि पातळही नाही अशी ही आपली शिपी आमटी तयार होते. पाहू शकता आत्ता जरी तुम्हाला थोडीशी पातळसर दिसत असेल, जशी जशी ही आपण उकळून घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला तशीच ती उकळू द्यायची आहे, त्यामुळे अगदी छान अशी ही आमटी तयार होते. आता शेवटी आपण याच्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार. तर या ठिकाणी मी हाताने मीठ घातलेलं आहे, दोन मुठी एवढं मीठ घातलेलं आहे आणि नंतर आणखी घातलेलं होतं. तर आपल्याला चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, कारण कोणाला मीठ जे आहे ते कमी लागतं, जास्त लागतं, त्यामुळे जास्त मीठ वापरायचं नाही, थोडंसं मीठ हे बेतानंच नेहमी वापरलेलं छान. तर आता आपण याच्यामध्ये व्यवस्थित सर्व घातलेलं आहे. आता छान अशी ह्याला आपल्याला एक उकळी आणून घ्यायची आहे. तर पाहू शकता या ठिकाणी मस्त अशी ही आमटी जी आहे ती उकळत आहे. आता आपण याच्यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती घालूयात आणि पुन्हा एकदा आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही आमटी जी आहे ती खायला अप्रतिम लागते. हॉटेलमध्ये जाऊन बरेच जण खातात, कारण कर्जत राशीनमधील ही आमटी जी आहे ती फेमस आहे, खूप छान लागते आणि या पद्धतीने जर बनवली तर अगदी हॉटेलमध्ये मिळते तशीच होती. तुम्ही ही घरगुती बनवूनसुद्धा विकू शकता. एवढी छान ही आमटी घरीच तयार होते, अगदी परफेक्ट पद्धत आहे. प्रमाणसुद्धा अगदी परफेक्ट मी दिलेलं आहे डिस्क्रिप्शनमध्ये. तर या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. आणि जर एक लिटर बनवायचं असेल तर आपल्याला प्रत्येक ज्या डाळी आहेत किंवा तुमच्या घरामध्ये ज्या उपलब्ध आहेत त्या तुम्ही एक एक चमचाच घ्यायचा आहे. तर आता आपण ही थोड्या वेळ झाकून ठेवली होती आणि अशीच अगदी लो ह्याच्यावरती उकळून दिलेली आहे. अगदी जाळ जो आहे तो कमी लावलेला होता, कारण आपण ही चुलीवरच बनवत आहे जास्त प्रमाणात असल्यामुळे. आणि आता पाहू शकता साधारणतः पंधरा मिनिटानंतर मस्त अशी याला तर्री आलेली आहे, कट आलेला आहे. आणि ही आमटी जी आहे ती तर्रीबाज अशीच असते आणि थोडीशी तिखटसुद्धा असते, अगदी नॉर्मल अशी ही आमटी नसते, झणकेबाज अशीच आमटी ही खायला छान लागते. तर मस्त अशी ह्या आमटीला कटसुद्धा आलेला आहे. आणि ही आणखी आपण अशीच साधारणतः जवळजवळ एक तास ही आमटी जास्त असल्यामुळे मस्त अशी उकळून दिलेली आहे लो गॅसवरती. पुन्हा याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे आणि ही आमटी करताना थोडासा उशीर झालेला होता, त्यामुळे लाईट जास्त दिसत नाही, थोडासा अंधुक असं दिसत आहे, म्हणजे दिवस असल्यामुळे थोडासा छान दिसतं, परंतु रात्रीच्याला हे शूटमध्ये थोडंसं कमी आलेलं आहे उजेड. तर यानंतर पाहू शकता अगदी एक तासानंतर तर मस्त असा या आमटीला कट आलेला आहे आणि आणखी आपण याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. पाहू शकता किती छान अशी ही तर्रीबाज आमटी तयार झालेली आहे. कट जो आहे तो मस्त आलेला आहे, अगदी मोडूसुद्धा वाटत नाही एवढा छान याला कट आलेला आहे. अशी ही आपली शिपी आमटी घरच्या घरी बनवलेली पाहू शकता, खूप दाटसरही नाही आणि अगदीच पातळही नाही, अशी बरोबर कन्सिस्टन्सी असलेली ही आमटी आपली तयार झालेली आहे. जर या पद्धतीने बनवली तर तुमचीसुद्धा अगदी हॉटेलमध्ये मिळते तशी तयार होईल आणि तुम्ही घरगुतीही विकूसुद्धा शकता, या पद्धतीने बिझनेससुद्धा करू शकता. या आमटीला खूप अशी मागणी असते. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरची ही पहिलीच अशी मोठी रेसिपी बनवलेली आहे, तर तुम्हाला अशाच रेसिपी आणखी पाहायला आवडतील का ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.